की गावावर संकट आल्यावर
देवी तिथे उभी राहणारच.
देवी आरती घेऊन अख्ख्या गावाच्या भोवताली फिरत असते. पूर्वजांना बरेच लोकांना दिसलेली होती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आगरी बाईक ट्रॅव्हलवर. आणि आज आहे आपल्या गावदेवीची कोप- रांजणदेवीची साथ आहे आणि हा एकदम जोरदार इथे साजरा केला जातो साथीचा हा दिवस. आता मी तुम्हाला दाखवतो इथे सान भरणे आणि गावदेवीला पूर्ण सजवलेली असते, भजन सर्व काही झालेलं असते इथं. आणि आमच्या गावातली एक सिस्टम आहे पहिल्यापासून, प्रत्येक कुटुंबियांना काही तासांकरता मान दिला जातो, ते पण सर्व मी तुम्हाला सांगतो. आणि आता आईचे सर्व पुजारी आहेत, अ, भरत मामा म्हणून आमच्या गावातले, ते आपल्याला माहिती देतील. व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि ग्रामस्थ मंडळाचा स- सर्वात मोठा सहभाग असतो इथे आणि त्यांची पण आपण अ, थोडी माहिती घेऊया. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
माझे ranjandevi aai cha gondhal मांडीला, गोंधळाला ये. माझे ranjandevi aai cha gondhal मांडीला, माझे ranjandevi aai cha gondhal मांडीला.
तर मंडळी, आता आपल्या रांजणदेवीची साथ आहे इथे, तर आपल्याला थोडी आईची जे मेन पूजा करतात सर्वजण बघतात मंदिराचं. आई, नाव काय तुमचं
हम्म माझा लीलावती आनंद म्हात्रे. त्या माझ्या सासूबाई.
आणि तुमचं?
त्या पूजा या साताचा सहानभराचा मान असतो तो आमच्या आई बाबांचा असतो.
हे पूर्ण आपण हे बघा मंडळी, अशा प्रकारे इथे सांड भरली जाते देवीची.
हा हा
आणि आपल्या सानीसाठी जो पिठीचा प्रसाद लागतो त्याबद्दल माहिती थोडीशी आपण कशा प्रकारे करतो?
सर हा हा तांदूळ भाजून त्याच्यात गुल मिक्स करून त्याचे लाडू बनवून देवीला ते दाखवतात आणि वर्षातून दोन वेळा साथ असते.
अर्पण केले जातात ना ते पूर्ण?
हे पूर्वजांपासून पिढ्यानपिढ्या घडत आले. पण आपले गावकी सांगत होती का एकच साथ करायची, पण आमच्या बाबांनी सांगितलं का आम्ही दोन पहिल्यापासून आमच्या पूर्वजांनी दोन साथी केल्यात, ते आम्ही करू.
हा,
एक पाहिजे तर आम्ही स्वतः करू आणि एक गावकी करील. तेव्हापासून ही पिढ हा ही गावकीची आहे.
मग आता ही कुठली आहे? गावकीची.
आणि पावसाळ्याची आवनीची असते, लावणीची साथ, ते आमच्या बाबा स्वतः करतात.
आणि पावसाळ्यात असते ती? हा,
आमची सगळी घरातली माणसं हा तेव्हा जेवण असतं ते आमचे असतं.
तेव्हा जेवण वगैरे सर्व असतं ना? आणि यावेळेस आपला फक्त प्रसाद असतो, सर्व
हा हे गावकीच्याला प्रसाद असतं.
प्रसाद असतो सर्वांना, शिरा आणि पेटी पण सर्व ही जी अर्पण अर्पण केलेली असेल ती पण सर्वांना प्रसाद म्हणून दिली जाते ना पूर्ण.
हा शिऱ्याचा तो पण भरपूर असतं, शंभर सव्वाशे किलोचा. पिठी स्वतः आणतात सगळी दाखवायला. हा हा प्रसाद म्हणून दिली जाते. हा.
आणि आपल्या गावदेवीची थोडीशी काही माहिती असेल तुमच्याकडे तर जुनी परंपरा आपली कधीपासूनचं मंदिर आहे काय?
आणि हम्म बापरे, आपले गावदेवी, आपली गावदेवी एवढी आहे, साक्षात आहे का गावात काय पण रोग येऊ द्या येऊ दे, देवी आरती घेऊन अख्ख्या गावाच्या भोवताली फिरत असते. पूर्वजांना बरेच लोकांना दिसलेली होती ना. आता पण काय तरी आपल्या गावात संकट आला का ती देवी साक्षात उभी राहते.
ते आपले भरत मामा आहेत.
हा या इकडे.
आपण नवरात्रीमध्ये व्हिडिओ बनवला होता,
हा.
हा
तर नवरात्रीमध्ये आपण देवीबद्दल काही माहिती सांगितली होती तुम्ही, बरोबर ना?
हो, बरोबर आहे. हा,
की गावावर संकट आल्यावर
देवी तिथे उभी राहणारच.
आणि वंदांचं कुंपण घालते, कुठले चोरी आणि रोगराई काही आली तर
यस, हो, आली तर ती थांबवून घेते. म्हणून वार्षिक जी उत्सव केला जातो ते ह्याच कारणास्तव की आईला खुश करायचे, आई आपल्याला संरक्षण देतो,
बरोबर गावाची रक्षा करणार.
ती करतो.
धन्यवाद मामा माहिती दिल्याबद्दल. आता हे बघा मंडळी, अशा प्रकारे देवीची सान भरली जाते, बघू शकता तुम्ही. आणि साणीचा मान केला जातो प्रसादाने. आणि पूर्ण गावातल्या संपूर्ण महिला इथे हे बघा अशा प्रकारे आईला प्रसाद दाखवतात. आई काय पिटी आहे ना, हे बघा आमच्या बा- आगरी भाषेत याला पिटी बोलतात आईच्या प्रसादाला. आणि अशा प्रकारे हा प्रसाद इथे अर्पण केला जातो आणि गावदेवीचा मान केला जातो पूर्ण.
सुतार होऊन देऊळ बनवीना, सुतार होऊन देऊळ बनवीना. शिल्पी होऊन साडी चोरीन सजवीन, शिल्पी होऊन साडी चोरीन सजवीन.